कोळी समाजाला अनुसूचित जमातीचं जात प्रमाणपत्र मिळावं यासाठी वीरांगना झलकारीबाई कोळी स्त्री शक्ती सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा गीतांजली कोळी यांच्याकडून सव्वीस जानेवारीपासून आमरण उपोषण सुरू केलं आहे. आज या उपोषणाला आठवा दिवस असूनही जिल्हा प्रशासनाचे कोणतेही अधिकारी याची दखल घेण्यास तयार नाही. त्यामुळे आंदोलनकर्त्या गीतांजली कोळी यांची दिवसेंदिवस प्रकृती खालावली जात आहे. तर आज संतप्त झालेल्या गीतांजली कोळी यांच्यासह आंदोलकांनी रस्त्यावर ठिय्या मांडत आक्रमक आंदोलन करण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र वेळीच पोलिसांनी दखल घेत या आंदोलकांना ताब्यात घेतला आहे. घटनात्मक तरतुदीच्या अधीन राहून महादेव कोळी, टोकणे कोळी, मल्हार कोळी, ढोर कोळी आदी आदिवासी कोळी समाजातील व्यक्ती आवश्यक कागदपत्रे प्रशासनाला सादर करत आहे, पण अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र देण्यास टाळाटाळ केली जात आहे. ही प्रमाणपत्रे त्वरित द्यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या गीतांजली कोळी यांनी केली आहे. कोळी समाजावर गेल्या चाळीस वर्षापासून होणाऱ्या अन्यायाविरोधात गीतांजली कोळी यांच्याकडून समाजाच्या न्याय मागण्यांसाठी सव्वीस जानेवारीपासून जेल रोडवर आमरण उपोषण सुरू करण्यात आलं आहे. मागण्या मान्य झाल्याशिवाय उपोषण न सोडण्याचा निर्धारही त्यांनी व्यक्त केला आहे. तर आंदोलनाला आठ दिवस झाले आहेत. या आठ दिवसात जिल्हा प्रशासन विभागाचा एकही अधिकाऱ्यांना या ठिकाणी भेट दिलेली नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या गीतांजली कोळी यांच्यासह आंदोलकांनी रस्त्यावर उतरून ठिय्या आंदोलन करत चक्काजाम करण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र वेळीच पोलीस प्रशासनानं दखल घेत यातील काही आंदोलकांना ताब्यात घेतला आहे. गीतांजली कोळी यांनी यावेळी आपल्या संतप्त भावनाही व्यक्त केल्या आहेत.
आठ दिवस झाले मरायला टेकते, दुखायला येत नाही. इथं मारण्यावर बसलेले रस्त्यावर, आम्हाला रस्त्यावर उतरायची पाळी आली. आमच्या कोळी समाजाचा यांना पडलेला नाहीये. कोणत्या साऱ्या हरामखोर पक्षांना म्हणा, तुम्ही फक्त मतदान मागायला या आमच्याकडे. नाही तुम्हाला या या वर्षी कोळी लोकांनी अख्ख्या महाराष्ट्रभर बहिष्कार टाकला तुमच्यावर आणि तुमचा नाही आम्हाला आमच्या कोळ्यांचा तुम्हाला तळतळाट लागला तर तुम्ही एक याद राखा फक्त सत्ताधाऱ्यांना म्हणा, कोणत्या का पक्षाचे राहना, तुम्हाला आम्ही प्रत्येक आमदारांना पाडण्याची गमन ठेवतो.
साईडला काही बी बाईट घ्या, साईडला होऊन जा, साईडला.
आठ दिवसापासून मरायला टेकलेलो आहे तिथं दुखायला एक अधिकारी येत नाही.
बोलायला राजी होत नाहीये, हा?
कसले कलेक्टर, कसले प्रांत आहे, काही लोकशाही काही यांची हुकुमशाही आहे यांची. कसले बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान पाळतात हे? हा?
कोणताच करता नाही संविधान, कोणताच पाळता नाही.
संविधानाची शपथ घेता. मरायला एक बसलेली रस्त्यावर, महिला रस्त्यावर झोपलेली आहे.
आमच्या नोकरीला गेले का मुलं लगेच ते तिकीट.
नमस्कार, मी गीतांजली कोळी. आज इथं धुळे जेल रोड येथे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिवसापासून इथं आदिवासी, आमच्या धुळे जिल्ह्यातील आदिवासी टोकरे, ढोर, मल्हार, महादेव कोळ्यांना सुलभपणे जाचकाठी न लावता जातीचे प्रमाणपत्र, एस टीचे प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र मिळावे यासाठी आठ दिवसापासून उपोषणाला बसलेली आहे. प्रशासनाचा एकही अधिकारी इथं ढुकायला येत नाही, एक पत्र सुद्धा आणत नाही. कलेक्टरकडे रोज आमचे लोक जातात, शांततेने निवेदन देतात. कलेक्टर सांगतो बघू बघू. आज आठ दिवस झाले, माझी तब्येत जवळजवळ वीस पंचवीस किलो माझं कमी होऊन गेलं वजन, माझी पूर्ण तब्येत डाऊन झालेली आहे. आज इथं माझे महिला भगिनी सगळे समाजाचे बांधव आलेले आहेत, कोणी अधिकारी इथं आलेले नाही. म्हणून रस्त्यावर बसून शांततेने आंदोलन करत असताना कोणत्याही प्रकारचा हे नाही, कोणाला त्रास नाही, शांततेचं आंदोलन करत असताना आमच्या आंदोलकांना व पोलिसांनी हे करून नेलं, उचलून नेलं. तर आमचं कोणत्याही प्रकारचं हिंसक आंदोलन नाही. घोषणा देणं हे लोकशाहीचा आमचा हक्क आहे, आमचा हक्क मागणं आमचा हक्क आहे. जर प्रशासन लक्ष आमच्याकडे देत नसेल त्यामुळे लोकांनी रस्त्यावर बसून आंदोलन केलं. तर याच्यामध्ये एवढं काय, आज मोठ्या मोठ्या आंदोलनांमध्ये एसट्या बस गाड्या जाळून टाकल्या. आम्ही कोळ्यांनी तर शांततेनेच इतक्या वर्ष आंदोलन केलेले, कधी कोणाला त्रास दिलेला नाही. आणि असं असताना आमच्या शांततेचं करणाऱ्या आंदोलनाला अधिकाऱ्यांनी, पोलीस अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांना सांगायला पाहिजे तर उलट आमच्याच कार्यकर्त्यांना वेठीस धरतात.
आज कुठे सांगा.
धक्काबुक्कीचा म्हणजे रस्ता रोको केलेला असताना आमच्या तरुण शांततेने हे करत असताना पोलिसांनी आमच्या पोरांना उचलून नेलं, कार्यकर्त्यांना, आणि आम्हाला उठून दिलं. आम्हाला सांगितलं, आम्हाला शांततेने आमचं आंदोलन चालू असताना आमचा अधिकार येतो आणि पोलिसांनी सहकार्य करायला पाहिजे.
धक्काबुक्की केली, लाठी चार्ज केली.
उलट पोलिसांनी अधिकाऱ्यांना कळवायला पाहिजे ना की यांचं आंदोलन याच्यासाठी करता आठ दिवसापासून तुम्ही दखल घेत नाही म्हणून ते असं करायला लागले. तर पोलिसांनी त्यांना कळवायला पाहिजे उलट. तर पोलिसांनी न कळवता उलट आमच्या कार्यकर्त्यांना उचलून घेऊन गेले.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.